Shri Tulja hi tech nursery Sangola या नर्सरीतून केशर आंब्याची रोपे आणलेली हा प्लॉट आहे. तर आपल्याला ओरिजिनल केशर आंबाच आहे का हे फक्त मला ह्या व्हिडिओद्वारे दाखवायचं होतं. तर तुम्ही हा जो आंबा पाहतो ते कलर पाहू शकता कसा आलेला आहे ह्याला.
नाही नाही, बरोबर आहे. ती त्यासाठी फोन लावला तो, पण तुमचा फोन लागला नाही म्हणलं का रेंज नाही तिथे, रेंज काय नव्हतं म्हणलं.
असा पूर्ण परिपक्व कलर येतो ह्याला. आणि आंबा पण साईज पाहू शकता केवढी आहे ती साईज, मोठी साईज आहे आंब्याला. असा पूर्ण पिवळा कलर येतो. तर ह्या आंब्यामध्ये आतमध्ये असणारा कलर हा कुठल्या कलरचा येतो आणि गोडी कशी आहे हे मी थोडासा आता असाच खाऊन दाखवतो.
आता आज आता किती महिना चालू आहे? म्हणजे 27-26 तारखेला संपला.
आंब्याला अतिशय एक नंबर अशी गोडी पण आलेली आहे. कलर पाहू शकता,
हो.
हे पहा कलर आतमध्ये कसा येतो केशर आंब्याचा असणारा हा आतील कलर पहा. तर अशा प्रकारे आपण जी काही आंबा केशर आंब्याची आपण रोपे देतो तर त्याच्या आतमध्ये असणार कलर हा अशा प्रकारे कलर राहतो.
ते हातात जवळ काय सांगा. भरपूर झाडं पण अगोदर
ओरिजिनल केशर आंबा आहे. त्याची रोपे पाहिजे असेल तर संपर्क Shri Tulja hi tech nursery Barshikar Sangola, proprietor Samadhan Munde.
आहे का? वाढ वाढता असं वरी काय जरा खाली खाली करायचं जरा.
Number 8208221007 या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.